मुळात ज्यांच्यासाठी आपण हे जे चाललंय, हे ज्यांच्यासाठी चाललंय, असे सर्व विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, सर्वांना नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा. आता खूप वर्ष झाली आहेत की मी अशा प्रकारे जेव्हा बोलणं सुरू करायचं असतं तेव्हा पहिल्यांदा या दोन मंत्रांचा उच्चार करतो. हे मंत्र आहेत, हे नुसते शब्द नाही आहेत. नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा हे नुसते शब्द नाही आहेत, हे मंत्र आहेत. हे मंत्र कशाला म्हणतात की ज्याच्यात काही विशेष ताकद असते. मंत्रामध्ये प्रचंड मोठा अर्थ असतो आणि त्या मंत्राच्या उच्चाराने आपल्यामध्ये सुद्धा एक ताकद येते. या सगळ्या निकषांवर नमस्ते आणि सर्वांना सर्व काळ सर्व शुभेच्छा हे मंत्र आहेत. आपल्या भारतीय संस्कृतीच्या मूळच्या विचारामध्ये इतकं मोठं शहाणपण भरलेलं आहे की आपल्या त्या अंगवळणी पडतं आणि अनेकदा लक्षातच येत नाही की वरकरणी वाटणाऱ्या या साध्या शब्दात केवढा प्रचंड अर्थ भरलाय. एक शब्द नमस्ते आणि ही आपली अत्यंत सुंदर खूण ही नमस्ते या एका शब्दात आहे. माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे. इतकं सगळं त्या एका शब्दात येतं. एक शब्द, माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे. हेही वाक्य जसं उलगडलं आणखीन, तर मग या वाक्याच्या मुळाशी आणखीन काय दिसेल? माझ्यातली ईश्वरी चेतना तुमच्यातल्या ईश्वरी चेतनेला नमस्कार करीत आहे हे उलगडलं वाक्य तर त्याच्या खाली मूळचा प्रचंड मोठा अर्थ दिसतो की सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चैतन्य भरलेलं आहे. या नात्यानी आपण सगळे समान, सगळी माणसं समान. तिथं काय जातीपाती, उच्च नीचता, स्त्री पुरुष विषमतेला जागाच नाही तिथे, कारण की सर्वांमध्ये एकच एक ईश्वरी चेतना भरलेली आहे.
आज डॉक्टर धर्माधिकारी यांचं लहान मुलांसाठी एक मार्गदर्शन शिबिर आज इथे विष्णुदास भावेला आयोजित केलेलं आहे. आयोजित ज्यांनी केलं आहे ते डॉक्टर राजेश पाटील, जिल्हाध्यक्ष आणि सर्व कार्यकर्त्यांनी मिळून हा मुलांना पुढचं मार्गदर्शन फार गरजेचं आहे आणि ते परीक्षेचं काम कसं काच केलं गेलं पाहिजे त्यासाठी आजचं हे शिबिर लावलेलं आहे. आणि त्या शिबिरामध्ये सगळे विद्यार्थीगण आपण बघितलं बसलेले आहेत. भविष्यात पुढे आपण काय करायचं आणि कुठे जायचं आहे याचं आज मार्गदर्शन होणार आहे. आणि मी आत्ताच या कार्यक्रमाला येऊन आता पुढच्या
आता तरुणांनी त्या ठिकाणी यावं, तुम्ही ह्या ठिकाणी होतात, सुंदर उदाहरण दिलं की सर्वात उत्तम विद्यार्थी त्या ठिकाणी होता, तो इंजिनियर बनला आणि मिडल त्याच्यामधला विद्यार्थी होता जे माजी निवडणूक आयुक्त आपण ज्यांना म्हणतो TN Seshan, ते त्या ठिकाणी IAS officer बनले. आणि तिसरा विद्यार्थी त्या ठिकाणी राजकीयदृष्ट्या त्या समाजामध्ये पुढे आला आणि ते त्या खात्याचे मिनिस्टर बनले. किती त्या ठिकाणी उद्बोधक असा हा उदाहरण आहे. त्याच्यामुळं तरुणांना ही संधी आहेच, ज्यांना त्या क्षेत्रात ज्या ज्या क्षेत्राची आवड आहे त्या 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 क्षेत्रामध्ये तरुणांनी जावं. त्यांना जर राजकारणाची आवड असेल तर निश्चितपणे भारतीय जनता पार्टी त्यांचं स्वागत करेल. त्यांना जर IAS officer बनायचं असेल, UPSC MPSC सारख्या आज स्पर्धा परीक्षांची कशी आपण द्यावी त्यासाठी अविनाश धर्माधिकारी सरांसारख्यांना आपण या ठिकाणी बोलवलं. आणि ज्यांना खूप अभ्यास करायचा त्यांना देखील त्या ठिकाणी आम्ही अभ्यासाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी मार्गदर्शन केलं. त्याच्यामुळं आपल्या तरुण मुलांना जर भारतीय जनता पार्टीमध्ये यायचं असेल तर आम्ही त्यांचं स्वागत करू. त्यांच्या करिअरच्या दृष्टीने देखील भारतीय जनता पार्टी जागृत आहे.